नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. वेगळा व्हिडिओ यासाठी की एका ताईंनी मला प्रश्न विचारला होता की ताई, साती आसरा म्हणजे काय आणि तुमच्या देवघरामध्ये जो टाक तुम्ही पूजताय तो साती आसरांचाच आहे का, असे एकात एक त्यांचे दोन प्रश्न होते. मग आता त्या कमेंटला उत्तर देणं म्हणजे एका ओळीत उत्तर तर शक्य नसतं, कारण एका ओळीत आपण उत्तर टाकलं तर त्याच्यातून आणखी प्रश्न निर्माण होतात. म्हणून मी म्हटलं की चला आपण असं व्हिडिओ बनवूनच त्याचं उत्तर देऊया, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवते. तर साती आसरा म्हणजे काय, तर आसरा हा शब्द जो आहे तो अप्सरा या शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे आणि त्या प्रामुख्याने पाण्याच्या ठिकाणीच राहतात, त्यांचं वास्तव्य हे पाण्याच्या ठिकाणी असतं, त्यामुळे यांना जलदेवता असं देखील म्हटलं जातं. तसंच त्यांना सातीजणी बहिणी आणि सातीजणी बाया असं देखील म्हटलं जातं. तर ह्यांचं वास्तव्य जसं की मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्या विहिरी, नदी, नाला, ओढा, तलाव याच्या काठी असतं, त्यामुळे त्यांची पूजा अर्चा ही केली जाते. आपण गावाकडे बघतो नेहमी की शेतीत चांगलं उत्पन्न यावं, तसंच पिकावरती कोणती रोगराई पसरू नये यासाठी जलदेवतांची पूजा केली जाते. आणि खरंच ह्या जलदेवता ज्या आहेत त्या अतिशय कृपाळू आणि दयाळू असतात, त्यामुळे त्या आपल्या थोड्याशा भक्तीने देखील त्या प्रसन्न होतात. त्यामुळे ह्या जलदेवतांची गावाकडे खूप भक्तिभावाने पूजा केली जाते आणि ह्या नेहमी सातच्याच संख्येत असतात, त्यामुळे यांना सप्तमातृका असं देखील म्हटलं जातं. तर काही ठिकाणी यांची पूजा करताना ना एक परडी केली जाते, ज्याला आपण गावाकडे असं म्हटलं जातं की आज आमच्याकडे परडी केली आहे. तर परडी करणं म्हणजे काय असतं की ह्या सप्तमातृकांचीच पूजा केली जाते. एक परडी घेतली जाते, परडीमध्ये सौभाग्य अलंकार ठेवले जातात आणि त्या सौभाग्य अलंकाराबरोबरच नैवेद्य ठेवला जातो. जो नैवेद्य आहे तो सातच्या प्रमाणातच ठेवला जातो, म्हणजे 7 पोळ्या, 7 चपात्या, त्याच्यानंतर त्याच्यावरती जे काही आपण कुरवडी पापड ठेवतो ते 7च्या प्रमाणातच असतं. त्यानंतर कणकेच्या करंज्या केल्या जातात, त्या देखील 7च्याच प्रमाणात त्या असतात आणि 7 फळं ठेवली जाते. अशी ही सगळी परडी असते, म्हणजे ज्याला दुरडी पण आपण म्हणतो, ती भरली जाते आणि ती पाण्यामध्ये हळदी कुंकू वाहून ती सोडली जाते. अशा प्रकारे ह्या सप्तमातृकांची पूजा केली जाते.
तर मला असं वाटलं की ते एका कमेंटमध्ये एवढं सगळं लिहित बसण्यापेक्षा तुमच्यासमोर येऊनच या प्रश्नांची उत्तरं देऊयात. तर ही होती जे काही मला सात मातृकांबद्दल माहिती आहे किंवा लहानपणापासून मी गावाकडं वाढलेली आहे, त्यामुळं मी जे काही बघत आलेली आहे आणि जेवढं काही मला त्यातलं नॉलेज आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि दुसरा जो प्रश्न होता की माझ्या देवघरात जो सात एकत्रित देवी आहेत त्यांचा तो टाक आहे तो साती आसरांचा आहे का? तर तो माझ्याकडे जो टाक आहे ज्याच्यामध्ये सात आसरा किंवा सात मूर्त्यांचा मिळून एक टाक बनलेला आहे, तर तो माझी ग्रामदेवता आहे भिवाई देवी, तर त्या भिवाई देवीचा तो टाक आहे. भिवाई देवी ही सात ह्याच संकेत आहे आणि ती पण सप्तमातृकाच आहे, त्यामुळे आपण तिला देखील साती आसरा म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही आहे. तर आमची ग्रामदेवी ही कांबळेश्वर ह्या गावात आहे. कांबळेश्वर हे फलटण तालुक्यातलं एक छोटंसं गाव आहे आणि तिथं ही भिवाई देवी वास्तव्यास आहे. भिवाई देवीच्या समोर एक खूप मोठा म्हणजे प्रचंड मोठा म्हटलं तर वावगं ठरणार नाही इतका मोठा तो डोहा आहे, पाण्याचा डोहा आहे. त्या पाण्याच्या डोहाचा आजपर्यंत अंत लागलेला नाही की त्याची खोली किती आहे, म्हणजे तो किती खोल असेल याचा विचार आपण करूच शकत नाही. बघा, म्हणजे ज्याचा आजपर्यंत अंत लागलेला नाही आहे की तो किती खोल असेल आणि तो कधी डोहा आजपर्यंत आटलेला देखील नाही आहे. आणि त्या डोहाच्या कडेला भिवाई देवीचं वास्तव्य आहे जे की सातच्या समूहाने राहते. अशी ही भिवाई देवी जिची पूजा करून आम्हाला नेहमी गावाला जाणं शक्य नसतं, म्हणून आम्ही तिचा टाक बनवलेला आहे. आमच्या संपूर्ण कुटुंबात म्हणजे आमची जेवढी भावकी असेल त्या सर्वांच्या देवघरामध्ये भिवाई देवीचा हा टाक असतो. हिला सातीजणी बहिणी किंवा सातीजणी बाया म्हटलं जातं. त्याची पूजा केली जाते आणि वर्षातनं एकदा आम्ही गावाला जातो आणि तिथे तिचा यथा शक्ती आम्ही मानपान करतो आणि सवाष्ण जेवायला घालतो. अशा प्रकारे आम्ही तिचं सगळा म्हणजे मानसन्मान करतो जसा जमेल तसा, आणि रोज आमच्या देवघरामध्ये तिचं पूजा करतो. तर ही होती माझी दोन्ही प्रश्नांची उत्तरं. तर हा छोटासा व्हिडिओ मी ह्यासाठी घेऊन आले की समोरासमोर जेवढं आपण बोलू किंवा आपल्याला जे सांगायचं आहे ते आपण क्लिअर करू तर ते पटकन आकलन पण होतं आणि लक्षात येतं आपल्याला काय म्हणायचं आहे ते. त्यामुळे साती आसरा तुमच्याकडे जर त्या ग्रामदेवी असेल आणि त्या तुम्ही देवाऱ्यात पूजायची तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांची पूजा करू शकता. त्या अतिशय मायाळू आणि दयाळू अशा असतात. तुम्ही जेवढी भक्तिभावाने त्यांची पूजा करता तेवढ्या त्या तुम्हाला चांगला शुभाशीर्वाद देतात. आपल्या वंशाची चांगली वृद्धी होते आणि आपल्यावरती कोणतंही संकट येत नाही. त्यामुळे नक्की यांची पूजा करायची. तर ही होती साती आसरांबद्दलची माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.